माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यामध्ये उजनी धरणातून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग तब्बल एक लाख तर वीर धरणातून नीरा नदीमध्ये सोडण्यात येणारा विसर्ग पंच्याहत्तर हजार क्युसेक इतका करण्यात आला आहे. उजनीमधून वाढलेल्या विसर्गामुळे पंढरपुरामध्ये सहाव्यांदा पुराचा धोका निर्माण झाला असून माढा तालुक्यातील सीना नदीचे रौद्ररूप तिसऱ्यांदा पूर आल्याचे दिसत आहे. पंढरपुरात आणि परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्याने चंद्रभागेत हे सुद्धा पाणी मोठ्या प्रमाणात मिसळत असून मोठ्या प्रमाणात ओढ्या नाल्यातून चंद्रभागेकडे येत असल्याने चंद्रभागेच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊ लागली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.